नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर 4 ऑगस्ट भागामध्ये रुपाली कदमला म्हणते, अहो काय केलं तुम्ही? कदम म्हणतात, काय झालं रुपाली? ती म्हणते, अहो ज्या माणसाने तुमच्या बायकोला मरू दिलं त्याला घरात घेऊन आलात. बापू म्हणतात, अहो त्यांनी बरोबर निर्णय घेतला. रुपाली म्हणते, बाद झालं बापू, हा आमचा घरातला विषय आहे, त्यामुळे तुम्ही त्यात नाही पडाल ना तेच बरं आहे, कळलं? आता आप्पी ओरडते, रुपालीताई बास, अहो काय बापूंशी कसं बोलताय तुम्ही? रुपाली म्हणते, या अपर्णा मॅडम, सगळं चांगल्या वागण्याची जबाबदारी देवाने तुम्हालाच देऊन ठेवली. आपी म्हणते, ताई तुम्ही अशा नव्हतात. रुपाली म्हणते, हो नव्हते मी अशी, पण तुझ्यामुळे झाले. आणि त्यात गैर काय ग, सांग ना. आपी म्हणते, ताई अमोलच्या रूपाने का होईना आपलं घर परत एकत्र येतंय, मग तुम्ही का असं वागताय? रुपाली म्हणते, कारण मला हे घर एकत्र नको आहे. आता मात्र सगळे शॉकून बघत असतात. रुपाली म्हणते, कारण आम्हाला आमचं सुखाने जगू द्या. हात जोडून म्हणते, उपकार करा आमच्यावर. स्वप्नील म्हणतो, रुपाली हे काय बोलतेस तू? तुला आपलं घर एकत्र आलेलं नको आहे. ती म्हणते, अहो ही माणसं आपली राहिलीच कुठं, सगळी स्वार्थासाठी जवळ यायला बघतायत. तेवढ्यात रुपालीचा फोन वाजतो आणि स्वप्नील बघतो तर त्यावर यशाबापू असतं. आता तो बाजूला जातो आणि फोन उचलतो. यशाबापू म्हणतो, मोना तुझा फोन आला, सरकार आणि वहिनींना लगेच बसून दिलं, ते पोचले ना व्यवस्थित? हॅलो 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 मोना. पण स्वप्नील काहीच बोलत नाही. फोन बंद करून म्हणतो, म्हणजे सरकारांना बोलवण्यासाठी मोनाने नाही तर रुपालीने फोन केला होता. बापू म्हणतात, रुपालीताई रागाच्या भरात होतं असं, तुम्ही शांत बसा आणि सगळ्यांचं ऐका ना. रुपाली म्हणते, नाही बापू, आता डोक्यावरून पाणी गेलंय. तेवढे स्वप्नील येतो आणि तिला खसकन ओढतो आणि म्हणतो, रुपाली थांब. रुपाली म्हणते, का? तुम्हाला पण काहीतरी बोलायचंच असेल. स्वप्नील म्हणतो, आधी उद्धटपणा थांबव, मोना बनून यशाबापूला तू फोन केला होतास? आता मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. स्वप्नील म्हणतो, काय विचारतो मी? यशाबापूंना फोन करून सरकार आणि आईला तू इकडे पाठवायला सांगितलं होतं. रुपाली घाबरून म्हणते, ओ काही काही काय बोलता तुम्ही? अर्जुन म्हणतो, दादा अरे काय हे? तो म्हणतो, थांब अर्जुन, आणि ओरडतो, रुपाली मी काय विचारतो काय विचारतो? रुपाली म्हणते, हो केला होता मी फोन. आता मात्र सगळे शॉक होतात. आपी म्हणते, रुपाली ताई काय बोलताय तुम्ही? रुपाली बोलते, मी खरं तेच बोलते, मीच त्यांना फोन केला आणि बोलवून घेतलं. स्वप्नील ओरडतो, हा कटाटोप कशासाठी रुपाली? रुपाली म्हणते, माझ्याकडे एवढाच एक मार्ग होता भाऊजीपासून अपर्णाला वेगळं करण्याचा.
हे दोघं इकडे आल्यानंतर ह्या दोघांमध्ये भांडणं होणार हे माहिती होतं मला. स्वप्नील म्हणतो, रुपाली अगं काय चालवलेस हे? ती म्हणते, हे बघा मी जे करते ना ते बरोबर करते, थोडा तरी विश्वास ठेवा माझ्यावर. रुक्मिणी म्हणते, रुपाली आम्ही नसताना हे घर एकत्र येऊ बघत होतं आणि तू? रुपाली म्हणते, आई कुठलं घर, कसलं घर, कुठं ते हे असलं घर? अहो ह्या सरकारांचे पाप फेडतोय आपण सगळे. आधी त्यांनी आम्हाला त्रास दिला, आत्यांना कोंडून ठेवलं आणि आता हे सख्खे भाऊ सरकार आणि मामंजी एकमेकाचे तोंडसुद्धा बघत नाही आणि त्यांची हे मुलं सुजय भाऊजी आणि हे ते सुद्धा एकमेकांचे तोंड बघत नाही. याला घर म्हणता तुम्ही? आणि आई धन्य आहात तुम्ही, धन्य आहात. एवढे दिवस गप्प बघून हे सगळं बघत आलात. मला ना कधी कधी असं वाटतं माझं नशीबच फुटकं आहे म्हणून लग्न करून मी या घरात आले. आता रुक्मिणी ओरडते रुपाली आणि एक कानाखाली देते. बोट करून म्हणते, बास करा आता. अगं खाल्ल्या घरातले वासे मोजणारी निघालीस तू, लाज नाही वाटली तुला हे सगळं बोलतानी? आता मात्र ती रुपालीला खूप बोलते. दीपे म्हणतो, स्वप्नील सर मला तर पहिलेच माहीत होतं हे सगळं यांनीच केलं असणार. स्वप्नील म्हणतो, दीपक मला माफ कर, चल रुपाली. रुपाली बोट करत म्हणते, मी हे घर सोडून कुठेही जाणार नाही. स्वप्नील म्हणतो, तू या घरात नाही राहणार, कारण तू या घरात राहिली ना अर्जुन आणि अपर्णा कधीच आनंदात राहू शकत नाही. आता तो हात पकडतो आणि फरफटत घेऊन जातो. मोनाच्या तर तोंडावर मारल्यासारखं होतं. दुसऱ्या दिवशी अमोलबरोबर सगळेच आनंदित असतात, पण अर्जुन मात्र बाजूला उभा असतो. कदम जातात आणि म्हणतात, अर्जुन अरे काय झालं, तू दादाला नको माफ करू, पण मी माझ्या भावापासनं किती दिवस लांब राहणार? अर्जुन म्हणतो, म्हणून तुम्ही मागचं सगळं विसरलात? ते म्हणते, तसं नाही अर्ज्या, अरे तूच सांग दादाचे आणि माझे असे किती दिवस राहिले? अर्जुन म्हणतो, कदम काही पण काय बोलताय? आता कदम त्याला व्यवस्थित समजावतात आणि म्हणतात, तू आप्पीला कधीच दुःखी ठेवू नको. आता मात्र अमोलसोबत सगळ्यांचाच खेळ सुरू होतो आणि त्यामध्ये अर्जुन अगदी आनंदात असतो. आता प्रत्येकाला प्रश्न येतो. कदम म्हणतात, अर्जुन तुझ्यासाठी प्रश्न, तुला आप्पी आवडते की नाही? अर्जुन म्हणतो, हो खूप आवडते. आता एक एक करून बाटली सगळ्यांकडे फिरते आणि सगळेच अगदी छान बोलतात. सरकारांचं बोलणं ऐकून अर्जुन पण इमोशनल होतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.